जत तालुका संख येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास महाराष्ट्र शासनाचा सन 2023-24 या वर्षाचा कायाकल्प पुरस्कार मिळाला. 50,000चे बक्षीस मिळाले आहे. सर्वोत्तम आरोग्य सुविधा, रुग्णसेवा आणि पर्यावरणपूरक वातावरण, भौतिक सुविधा या निकषावर हा जिल्हा पुरस्कार दुसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. संख येथील प्राथमिक आरोग्य केंद्र संख अंतर्गत एकूण 17 गावे येतात. त्यामध्ये अंकलगी, मुचंडी, दरीबडची, आसंगी तुर्क, मोटेवाडी, खंडनाळ, आसंगी जत असे एकूण 17 गावे येतात. ही गावे या आरोग्य केंद्राच्या अधिपत्याखाली येतात. आरोग्य केंद्रात मुख्य वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर सुशांत बुरुकुले तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नूतन चव्हाण हे कार्यरत आहेत. सरासरी रोज 100 ते 150 बाह्य रुग्ण तपासले जातात. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने कायाकल्प या स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र अशा सर्व रुग्णालयाचा सहभाग होता. यामध्ये या प्राथमिक आरोग्य केंद्राने सहभाग नोंदवला होता. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रात दिल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधा, रुग्णसेवा, आंतरबाह्य स्वच्छता, दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण सेवा, आपत्कालीन सेवा, तत्पर वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, परिचारिका आणि औषध पुरवठा, स्वच्छता अशा सर्व पातळीवरील कामाची पाहणी करण्यात आली. त्या अनुषंगाने राज्य शासनाचा सन 2023-24 या वर्षीचा कायाकल्प पुरस्कार प्राथमिक आरोग्य केंद्र संखला मिळाला आहे. या पुरस्काराने आम्हा सर्वांची जबाबदारी वाढली असून गुणवत्तापूर्ण आणि विनम्र सेवा देण्याचे काम आम्ही करीत आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र संखचे डॉक्टर सुशांत बुरकुले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नूतन चव्हाण, वैद्यकीय अधिकारी संख येथे कार्यरत आहेत.